नमस्कार मंडळी, Aamhi Aagri Koli YouTube चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज आपण करणार आहोत मस्त झणझणीत असं हिरव्या वाटणातले कोलंबी मसाला. तर त्यासाठी सर्वप्रथम कोलंबी घेतलेला आहे, तुम्ही पाहू शकता मीडियम साईजमध्ये कोलंबी आहे, ती आता साफ करून घेऊया. कोलंबी साफ करत असताना त्याच्या डोक्याकडचा भाग आहे तो पूर्णपणे काढायचा आहे. त्याच्यानंतर त्याच्यावरचा जो कवर आणि शेपटीकडचा भाग आहे तो सुद्धा काढून घ्यायचा आहे आणि कोलंबीच्या मध्ये जो धागा आहे तो सुद्धा काढून घ्यायचा आहे. अशा पद्धतीमध्ये कोलंबी साफ करून झालेली आहे, तुम्ही पाहू शकता. कोलंबीमध्ये टाकण्यासाठी आपण इथे कच्ची कैरीचा वापर करणार आहोत. तुम्ही आंबोशी किंवा चिंच कोकमचा सुद्धा वापर करू शकता. हिरवं वाटण करण्यासाठी इथे ओलं खोबरं घेतलेलं आहे, कोथिंबीर घेतलेली आहे, लसूण घेतलेलं आहे, मिरची आणि अद्रक आणि 10 ते 12 काजू. त्याचं मिक्सरला वाटण करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीमध्ये पेस्ट तयार करून घेतलेली आहे. स्टोववर एक भांडं ठेवून घेऊया कोलंबी मसाला करण्यासाठी. त्यामध्ये तेल टाकून घेऊया. तेल गरम झाल्यानंतर इथे मी अख्खे खडे मसाल्याचा वापर केलेला आहे. अख्खा खडा मसाला टाकून घेऊया. वाटून घेतलेला लसूण आहे तो सुद्धा या मिश्रणामध्ये टाकून देऊया. लसूण जरा लालसर होईपर्यंत परतून द्यायचा आहे. त्यानंतर त्यामध्ये एक अर्धा चमचा हळद, 2 चमचे आगरी मसाला आणि एक अर्धा चमचा गरम मसाला. मसाला तेलावर परतून द्यायचा आहे. त्यानंतर त्यामध्ये एक चिरून घेतलेला टोमॅटो आहे तो टाकून द्यायचा आहे. टोमॅटो थोडा मऊ झाल्यानंतर त्यामध्ये आपण तयार केलेलं हिरवं वाटण आहे तो टाकून देऊया तेलामध्ये. हिरवं वाटण आहे ते मिश्रणामध्ये परतून द्यायचं आहे. जोपर्यंत वाटणाला तेल सुटत नाही तोपर्यंत आपण वाटण तेलावर शिजवणार आहोत. वाटण तेल सोडायला लागलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. त्यामध्ये इथे चिरून घेतलेला बटाटा आहे तो टाकून घेऊया आणि साफ केलेली कोलंबी आहे ती सुद्धा यामध्ये टाकून घेऊया. सर्व मिश्रण एकत्र करून घेऊया. त्यानंतर त्यामध्ये थोडं पाणी टाकून घेऊया.
मिश्रणामध्ये पाणी टाकून झाल्यानंतर त्यावर झाकण ठेवून द्यायचं आहे. साधारण 10 ते 15 मिनटं कोळंबी मसाल्याला वाफ येऊन द्यायची आहे. साधारण 15 मिनिटांनंतर त्यावरचं झाकण काढून घेऊया. पाहू शकता उकळसुद्धा आलेला आहे. त्यामध्ये आता चिरून घेतलेली कैरी आहे ती टाकून घेऊया. कैरी टाकून झाल्यानंतर त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेऊया आणि सर्व मिश्रण एकत्र करून देऊया. त्यावर परत साधारण 5 ते 10 मिनटं झाकण ठेवून देऊया, जेणेकरून आंबटपणा आहे तो मुरला जाईल. नंतर त्यावर आवडीनुसार कोथिंबीर टाकून घेऊया. अशा प्रकारे हिरव्या वाटणातला कोळंबी मसाला तयार झालेला आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असणार तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.